श्री स्वामी समर्थ. भाग एक. भक्ताची सुरुवात. अक्कलकोट नगरीत एक साध साधा शेतकरी स्वामींच्या चरणी येतो. संसारातील दुःख, कर्ज आणि आजाराने तो खचलेला असतो. स्वामी त्याला फक्त एक शब्द देतात, “भीऊ नकोस.” त्या शब्दाने त्याच्या मनात नवा आत्मविश्वास निर्माण होतो. श्रद्धा आणि नामस्मरणाने त्याचे जीवन बदलते. भाग दोन. श्रद्धेची परीक्षा. एक रात्री आपल्या मुलाच्या आजारासाठी स्वामींकडे येते. अनेक उपाय करूनही उपयोग होत नाही. स्वामी तिला धीर देतात आणि सांगतात, “विश्वास ठेवा, काही दिवसांतच मुलगा बरा होईल.” गावात स्वामींची कीर्ती अधिक वाढले वाढते. भाग तीन. अहंकाराचा नाश. एक श्रीमंत व्यापारी स्वामींची परीक्षा घेण्यासाठी येतो. त्याच्या मनात अहंकार भरलेला असतो. स्वामी त्याला त्याच्या भूतकाळातील गोष्टी अनुभव निर्माण करतात. व्यापारी चरणी लीन होतो आणि दानधर्म सुरू करतो. भाग चार. नामस्मरणाची ताकद. एक तरुण निराश होऊन स्वामींकडे येतो. त्याला जीवनात निरर्थक वाटत असते. स्वामी त्याला श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सांगतात. काही महिन्यांतच त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल येतात. भाग पाच. संकटातून सुटका. गावावर दुष्काळाचे संकट येते. लोक स्वामींच्या चरणी प्रार्थना करतात. स्वामींच्या आशीर्वादाने पाऊस पडतो, शेती हर बहरते आणि लोकांचा विश्वास अधिक दृढ होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.